सकाळी नऊ वाजता फोन आल्यावर मला असं वाटलं की ते माझी स गंमत करतात. मग खरंच ऐकून खूप आनंद वाटला, कारण याच गोष्टीचे आम्ही खूप सगळेजण खूप आतुरतेने वाट बघत होतो.
भुसावळचे आमदार संजय सावकारे यांना मंत्रिपदासाठी फोन आलाय. भाजप प्रदेशाध्यक्षांनी त्यांना कॉल केल्याची माहिती आणि फोन येताच संजय सावकारे नागपूरकडे रवाना झालेत. सावकारे यांच्या पत्नीने या संदर्भातली माहिती दिली. अशातच भुसावळमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
सर्वप्रथम तर मी परमेश्वराचे आणि भुसावळ तालुक्यातील सगळे माता भगिनींचे, मतदार बंधूंचे, आमचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली म्हणून आज चौथ्यांदा आमदार साहेब निवडून आले आणि आज मंत्रिपदाची शपथ ते सगळ्यांच्या आशीर्वादाने घेणार आहे. तर मी सगळ्या भुसावळ तालुक्यातील माता भगिनींचे आणि मतदार बंधूंचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण भुसावळ शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच चौथ्यांदा निवडून आणण्याचा मान संजयजी सावकारे यांना मिळालेला आहे आणि ते दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतील याचाही आम्हाला खूप खूप आनंद आहे.
सकाळी आमदार साहेबांचा फोन आला की बुवा मला फोन आला म्हणून तुम्ही निघा, तर मी इथं समजा इथे थांबतोय आणि घरच्या लोकांना मी आता रवाना करतोय आणि कार्यकर्ते आमचे रवाना होत आहेत.
जनता पार्टीचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.